नमस्कार, मी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, सोलापूर. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व क्षयरुग्ण खाजगी असो किंवा सरकारी यंत्रणेकडून शोधलेले असू देत, त्या सर्व पेशंट्सला आपण उप त्यांचे निदान व उपचार मोफत करतो. याचं वार्षिक दोन हजार चोवीस जानेवारी ते डिसेंबर याचं वार्षिक टार्गेट आहे तीन हजार चारशे साठ रुग्ण शोधण्याचे आपल्याला टार्गेट आहे. आत्तापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे सोळा इतके रुग्ण उपचारावर आहे. यामध्ये एक हजार एकशे चौऱ्याऐंशी रुग्ण हे सरकारी यंत्रणेकडचे कडील आहेत. सातशे बत्तीस हे प्रायव्हेट डॉक्टरांकडून आपल्याकडे नोंद झालेली ही रुग्ण आहेत. तर टी बी हा रुग्ण आजार मार्च दोन हजार अठरापासून हा आजार कंपल्सरी नोटिफायबल डिसीज अंतर्गत नोट प्रत्येक टी बी पेशंटचं नोटिफिकेशन करणं गरजेचं आहे. तर याबरोबरच आपण हे आजाराचं प्रमाण कमी करायचं आणि आपण भारत क्षयमुक्त करण्याच्या सर्व प्रयत्न आपण करत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आता आपण टी बीचे जे पेशंट्स आहेत त्यांना त्या पेशंट्सबरोबरच पेशंटच्या शा सानिध्यातील जे काही व्यक्ती आहेत त्यांना टी बी प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट देण्याचेही दोन हजार ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून आपल्याला गाईडलाईन्स प्राप्त आहेत. त्याप्रमाणे आपण जे काही संशय उपचारावर असलेल्या क्षयरुग्णांचे नातेवाईक आहेत तर त्यांच्या शरीरामध्ये जे जंतू गेलेले असतात त्यांचं रूपांतर आजारामध्ये होऊ नये यासाठी प्रथमतः सर्व कॉन्टॅक्ट्सचं आपण पहिल्यांदा त्यांना आजार नाही हे खात्री करतो आणि आजार नसलेल्या अशा व्यक्तींना आपण टी बी प्रतिबंधात्मक औषधोपचार देतो, ज्यामध्ये I N H हे औषध रोज सहा महिने आपण देऊ शकतो किंवा I N H बरोबरच रिफापेंटिन हे औषध जर ॲड असेल तर आठवड्यातून एकच डोस हे तीन महिने म्हणजे बारा डोस दिले जातात. हे साध्या टी बीसाठी किंवा आपण म्हणू शकतो रिफॅम्पिसिन सेन्सिटिव्ह टी बीसाठी हे आज आपण प्र टी बी प्रतिबंधात्मक औषधोपचार देतो. त्याचबरोबर जे एम डी आर पेशंट्स आहेत किंवा औषधाला दाद न देणारा टी बीचा उपचार आम्ही जे पेशंट्सला करतो असे पेशंट्स आपल्या जिल्ह्यामध्ये सरासरी साठ ते नव्वदपर्यंत दरवर्षी निघतात. तर ह्या पेशंट्सच्या सानिध्यातील लोकांनासुद्धा आपण टी बी प्रतिबंधात्मक औषध उपचार देतो, ज्याच्यामध्ये लेवोफ्लॉक्सॅसिन हे औषध पेशंटच्या नातेवाईक ज्यांच्या त्यांच्या वजनानुसार हे सहा महिन्यापर्यंत रोज दिले जातात. तर हे अतिशय वेलकमिंग गोष्ट आहे आणि ह्याचं उप नक्कीच आपल्या पेशंट्सचे जे नातेवाईक आहेत त्यांना उपयोग होणार आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्यामध्ये हा आजार उद्भवणार नाही. त्याचबरोबर या आपल्याकडे अतिशय उच्च दर्जाची जे काही तपासणीची मशीन्स आहेत, तर सुरुवातीला दोन हजार पंधरामध्ये एकच मशीन आपल्याकडे सी बी नॅट ही आली होती. तर आता ती आपल्या जिल्ह्यामध्ये त्यानंतर दोन हजार सतराला पंढरपूर स उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण सी बी नॅट मशीन बसवली होती. त्यानंतर ह्यावेळेस आपण दोन हजार एक तेवीसला सी बी नॅट मशीन बार्शीमध्ये बसवू शकलो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अशाच सी बी नॅटच्याच प्रणालीचे नॅट मशीन्स प्रत्येक तालुक्यामध्ये आपण उपलब्ध करून देऊ शकलो आहे. तर हे आपल्याला राज्य क्षयरोग नियंत्रण विभागाकडून प्राप्त झालेले मशीन्स आहेत. याचबरोबर आपण जे काही संशयित क्षयरुग्ण आहेत, ज्यांना तीन दिवसाचा तीन आठवड्याचा खोकला किंवा सततचा येणारा ताप, वजन कमी होणे, भूक न लागणे असे जे ज्यांना हे लक्षणं आहेत, अशा लोकांना आपण एक्सरेची सुविधा ही सर्व सरकारी उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत देतो. या व्यतिरिक्त आपण सर्व तालुका लेवलला फ्री आउटसोर्सिंग एक्सरेमधून फुकट एक्सरे करून घेण्याची सुद्धा सोय आपण जनतेला उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, जसं माळशिरस तालुक्यामध्ये डॉक्टर टेके आहेत, सोलापूर उत्तर दक्षिण ह्या विभागासाठी फोकस एक्सरे लॅब आपण हे करून दिलेली आहे. तर असं प्रत्येक तालुक्यामध्ये मोफत एक्सरेची सोयसुद्धा आपण करून दिलेली आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा पेशंट्सला उप उपचार निदा निद निदानाची सोय मोफत देतो, त्याचप्रमाणे आपण पेशंट्सला दर महिन्याला निक्षय पोषण योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला पाचशे रुपये सेंट्रल टी बी डिव्हिजनकडून त्यांच्या खात्यावर प्राप्त होतात. याबरोबरच प्रधानमंत्री टी बी मुक्त भारत अभियानांतर्गत आपण पेशंट्सला फ्री फूड बास्केट्स दिले जातात. तर ते जे कोणा म्हणजे मोठ्या कंपनीज किंवा आता हे सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने गावातील सरपंच किंवा जे काही सदस्य आहेत किंवा सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण त्या उपचारावर असलेल्या पेशंट्सला तीन किलो गहू, एक किलो तेल, एक किलो शेंगदाणे आणि एक किलो डाळ असं फूड बास्केटचं आपण देणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांना आहाराचं कमतरता भासणार नाही आणि पेशंट औषधाबरोबरच त्यांना औष आहाराची जोड मिळाल्याने पेशंट बरं होण्यास मदत होणार आहे. याबरोबरच आता नवीन डिफरन्शियल टी बी केअर अंतर्गत सर्व टी बी पेशंट्सला प्रत्येक महिन्याला सरकारी दवाखान्यातून तपासलं जावं असं अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांना जर करता कुपोषण आहे, रक्ताचं प्रमाण कमी आहे, विटॅमिन डेफिशियन्सी असेल किंवा औषध जे काही एक सहा महिन्यापर्यंत ते अठरा महिन्यापर्यंत आपण चालू ठेवतो टी बीची औषधं, तर त्याच्यामुळे जे काही ॲडव्हर्स इफेक्ट्स असतील ते सुद्धा कळण्यासाठी लवकर मदत होणार आहे आणि सर्व पेशंट्स वेळेत बरे होतील आणि त्यांचं ट्रीटमेंट फेल होण्याचं किंवा पेशंटचा मृत्यू आपल्याला टाळता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, आपले माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब व जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व सेवा सुविधा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हा अधिकारी साहेबांच्या सूचनेनुसार आपण पुढे पार पाडत असतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो चार त्रेचाळीस एकवीस, सत्तर वीस पंचेचाळीस एकाहत्तर त्रेचाळीस. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.